नमस्कार. श्री नागराजशास्त्री संकलित चैतन्यबोध ही श्री गोंदवलेकर महाराजांची वाणी आविष्कारातील प्रवचने आपण वाचत आहोत. आज आपण 19व्या प्रवचनातला पुढचा भाग वाचायला घेतो आहोत. एका गावामध्ये एक वकील होते बरं का. म्हणजे कसं, माझं म्हणणं काय, थोडं जर आपण प्रेम ठेवू, भगवंताचं स्मरण ठेवून आपण वागायचं ठरवलं तरी पुष्कळ आपलं काम होईल. एका गावामध्ये एक मोठे वकील होते, चांगले होते. तो वकील बाकी काही देव मानत नव्हता कधी. तो बाकी सगळं करायचा. त्याला बाईचं व्यसन, दारूचंही लागलं होतं, अति वाईट बरं का. नागपूरच्या त्या बाजूला, आणि तो चांगला प्रख्यात चांगल्यापैकी तो वकील. पण त्याची सगळी श्रद्धा असेल तर आईवर श्रद्धा होती. आई सांगेल ते दैवत मानी. कुठेतरी असं दैवत मानल्याशिवाय मनुष्याची गती नाही, आणि ते काम केव्हा तरी उपयोगी पडतं बरं का. ती आईसुद्धा मोठी चांगली होती. त्या मुलाला कधी त्रास होऊ नये म्हणून तिला माहीत होतं हे असं आहे म्हणून, पण ती अक्षर बोलली नाही. तो नेहमी तिच्याजवळ यायचा. पुढे तिला मुदतीचा ताप येऊ लागला आणि डॉक्टरांनी सांगितलं आता अशक्य आहे सगळं, वयही झालंय आणि आता वय 75 वर्षाचे होते काहीतरी, आता काही आशा नाही म्हणून त्यांनी सांगितलं. तर अगदी जेव्हा निराशा झाली तेव्हा मुलाला तिने जवळ बोलवलं. बाहेर कुणी नव्हतं. म्हणाली, मी मागते तू दे मला, तू म्हणशील ते वाटेल ते देईन म्हणाला. हे घर देऊन टाक म्हटलंस तर दान देईन, तू म्हणशील ते मी देईन. मला तुझ्यासारखं दैवत दुसरं कोणतं नाही. तू गरिबीतनं हाल करून माझं इतकं केलंस, तुझ्यासाठी मी प्राणसुद्धा देईन. तू म्हणशील ते मला कबूल आहे. तिने सांगितलं, बाळ, आत्तापर्यंत तू मला वाटेल ते पुरवलंस, तू मला काही नाही म्हणाला नाहीस, मला काही हवं असं खरं नाही, माझं मन कुठे गुंतलेलं नाही, पण मी मागेन तू देणं मात्र कबूल आहे. आता याला वाटलं आणखी काय मागते कुणास ठाऊक, बाई खरंच शहाणी. तेव्हा तिने जवळ घेऊन सांगितलं, बाळ, मला खरंच कळत नव्हतं असं नाही, पण तुला दुःख होईल म्हणून मी दाखवलं नाही, पण तू एवढी दारू सोड असं म्हणाली. खरंच त्याचा असा परिणाम झाला. मी म्हणतो आपण देवाला असं जर मानलं, आई देव म्हणून मानली, किती परिणाम झाला. त्यांनी वाहिली शपथ, आजपासून सोडली म्हणाला. खरंच त्याने सोडली बरं का. असेच दिवस बरे गेले. त्याला एक मोठा आनंद वाटला. आईच्यामुळे मी हे व्यसन सोडलं याचा आनंद वाटला बरं का. घ्यावंसं वाटे पण सोडल्याचा आनंदही होई. तर त्याने ते सोडल्यानंतर पुढे मग असे दिवस काही गेले. वर्ष श्राद्धाचे दिवस आले. त्याचे एक स्नेही विलायतेत गेले होते, बॅरिस्टर होण्यासाठी गेले होते. बॅरिस्टर होऊन परत आले. ते आल्यानंतर त्यांचं खाणं पिणं, त्यांची मेजवानी होती. आता मेजवानीला ते हवंच सगळं. मग ते आल्यानंतर त्या लोकांनी त्याला आग्रह केला, आहे चांगला मोठ्या प्रख्यात मनुष्य याच्या ओळखीचा, तेव्हा तू थोडी घे म्हणाला. याने पुष्कळ गोष्टी सांगितल्या, हे कारण आईचं सांगितलं नाही, पण शेवटी आयत्या वेळेला सांगितलं. मरायच्या वेळेला आईला मी कबूल केलंय म्हणाला. स्नेही म्हणाले, आता मेल्यानंतर तिचं काय खरं मानावं, घ्यावं.
असं खरं मानून कुठे चाललंय बाळ? असल्या भोळ्या समजुती बऱ्या नाहीत. वकील म्हणाला. आईला मी देव मानलं, देवासारखं दुसरं कोणी मानलं नाही. तो म्हणाला, देवबिव कशाचा आता या राज्यात? तू हे खरं नको मानू, याचा अपमान करू नको, थोडं तू घे. तो काही कबूल होईना बुवा, त्याला काही मार्ग दिसेना. तेव्हा तो पाहुणा होता, त्याने हातामध्ये ग्लास दिला. अगदी झालेली खरी गोष्ट बरं का. आणि नंतर त्यांनीच सांगितली सगळी गोष्ट. मग ग्लास घेतला, हातात घेतला आणि त्यात त्याला आई दिसली. त्याला आई दिसली आणि दिसली नाही तो त्याला फिट येऊन खाली पडला. काय त्याचं मत असेल सांगा. मी म्हणतो या नुसत्या याच्या कल्पनेच्या गोष्टी नाहीत. आपण देवावर जर अशी श्रद्धा ठेवली तर अनिती आणि अधर्मापासून आपल्याला देव नाही दूर ठेवणार का? तेव्हा पडल्यानंतर त्याला उचलून पाणी बिणी घातलं, हे केलं आणि मग त्यांनी त्या लोकांना सांगितलं मला फिट आली. पण मग ते टळलं सगळं, पुन्हा नाही शिवला. मी काय म्हणेन की एक आईजवळ इतकं देवासारखं प्रेम ठेवल्यानंतर असल्यातनं व्यसनातून सुटला होता. मग देवाचं स्मरण आम्ही जर ठेवलं, असल्या संकटातून नाही का आम्ही दूर होणार? आम्हाला ज्यांनी अगदी पछाडलं असेल, आम्ही अगदी विषयाने मलिन झालेले असू, तिथे सुद्धा नाम काम करेल यात शंका नाही, नाही का? तेव्हा माझं म्हणणं एवढं तरी आपण करूया. आणि हे जो करील ना, थोड्यामध्ये पुष्कळ साधणारी वस्तू असेल तर भगवंताचं स्मरण आहे. करायला अत्यंत फुकट, पैसा नको, एक पै खर्च करू नका तुम्ही. परमार्थासाठी जो पैसा खर्च करेल त्याचा पैसा त्या कारणासाठी फुकट जाईल समजा बरं का. त्याने देव जोडेल असं समजू नका कधी. परंतु ते जर करताना हे जर खरं पण कराल तर किती काम होईल. मी सांगेन, आपल्याला खरंच याचा अनुभव येत नाही. थोड्याने कितीतरी काम होतं. थोडं मी भगवंताचं नाम जर घेईन म्हणेन ना, किती काम होईल. एक आमच्या धारवाडकडे एक जण गृहस्थ होते, मराठा गृहस्थ, मराठा मनुष्य होता. एकदा आमच्या धारवाडकडे एक जण गृहस्थ होते, मराठा गृहस्थ, मराठा मनुष्य. तो नेहमी यात्रा करायचा, पंढरीच्या यात्रेला जायचा, आषाढी कार्तिकी यात्रा करायचा. त्याची यात्रा नाही चुकली कधी. मुलगा मोठा कर्तबगारीचा होता, तो धंदा पाही. पुढे हा म्हातारा थकत चालला. तेव्हा लोक म्हणाले, तुम्ही जाणार तर बरं नाही. तो म्हणाला, माझ्याऐवजी जर कोणी वारी केली तर मी जाणार नाही. तेव्हा मुलाने कबूल केलं. मुलगा वारीला जायचा, बाप थकलेला. पुढे काय व्हायला लागलं, प्रपंचात जरा हेळसांड व्हायला लागली. तेव्हा बापानं काय सांगितलं, तू आता वारी करू नकोस, तू आत्तापर्यंत केली आहेस, मी सांगतो एवढं काम करत जा की दररोज रात्री निजल्यानंतर सगळे लोक निजल्यावर तू एका आपल्या गादीवर बैस आणि दिवसातून सबंध जे काही केलं असशील, बरं वाईट खरं खोटं सगळं पांडुरंगाला सांगत जा, दुसरं काही करू नको, एवढंच तू कर.
ही अगदी झालेली गोष्ट आहे बरं का, तुम्हाला सांगतो. आणि एवढं तू कर, थोडं करून किती फायदा होतो मला सांगा. त्याने दुसरं काही केलं नाही. सबंध दिवसभर काम करायचा आणि रात्री सगळी माणसं निजली की आपलं बसायचा आणि सगळं सांगायचा, काय उठल्यापासून रात्रीपर्यंत. असा नेम चालला. काही वर्षानंतर वडील वारले. आई घरात होती. आईची सेवा करायची, सगळं वागायचा. पुढे मग काही दिवसांनी असंच पांडुरंगाला सांगायला लागला. त्याला वाटलं मी सांगतोय खरं, पण त्याच्या कानावर जातंय की नाही कुणास ठाऊक. तो पंढरीला पांडुरंग, मी इथे, तुझ्या कानावर जातंय की नाही कुणास ठाऊक. असे काही दिवस गेले, पण त्याने नियम नाही सोडला. तो नियम करता करता त्याला हुंकार यायला लागला. त्याला वाटलं दुसरं कोणीतरी असेल, ते सगळे लोक निजलेले, मी एकीकडे बसलेला. हुंकार येतो असे वाटू लागे. चला एवढं झालं, त्याच्या कानावर गेलं. काय वाटेल ते होऊ द्या म्हणून असा नियम त्याचा चालू राहिला. अशी किती वर्ष गेली तर हुंकार आला बरं का. आम्ही 2 दिवस करून येईल असं माझं म्हणणं नाही, असं नेटानं त्यानं केलं. तर हुंकार येऊ लागल्यावर त्याने नेम चालू ठेवला. पुढे काय झालं, त्या बाजूला 2-3 वर्ष सारखा दुष्काळ पडत गेला. 60-70 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. तेव्हा दुष्काळ पडला आणि सगळ्यांची घरं दारं मोठी ही मोकळी झाली, इतके की लोक अतिगरीब झाले. तेव्हा त्यांना कर्ज काढावं लागलं. तसं ह्यालाही कर्ज काढावं लागलं. तो सावकार जरा वाईट, बरा नव्हता. त्याच्या घरावर ह्याच्यावर सगळी त्याची दृष्टी होती. मळ्यावर ह्याच्या कर्ज करताना फार वाढलं. कर्ज वाढल्यानंतर त्याने कोर्टात फिर्याद केली. कोर्ट कुठे काय पाहते, त्यांनी जप्तीचा हुकूम दिला. तेव्हा तो बेलीफ एक दिवस त्याच्या घरी आला आणि सांगितलं की बुवा असं आहे, तुझ्या घराजराचं हे असं करायचं, लिलाव करायचं आहे आणि जप्ती करायची आहे. त्याच्या डोळ्यात खरंच पाणी आलं बरं का. तो काय म्हणाला, घर गेल्याचं दुःख नाही मला, पण आई मला काय म्हणेल. आईला अगदी मी अत्यंत जितकं जपायचं तेवढं मी जपलं. या कर्जाची मागमूससुद्धा लागू दिली नाही कधी. तिला मी सुखात ठेवलं. वडील गेल्यानंतर मला दुसरं कोणतं दैवत नव्हतं आईशिवाय. आता आईला काय वाईट वाटेल याचं त्याला फार वाईट वाटलं. आता काय करावं, काही इलाज नाही. तो संध्याकाळच्या सुमाराला आला होता बेलीफ. तेव्हा त्याने सांगितलं, आता संध्याकाळ झाली, आता काय तुम्ही कामकाज पाहणार नाही, तुम्ही भाकरी विक्री खा आणि सकाळी तुमच्या उद्योगाला लागा. त्याचा हेतू काय होता, रात्री आपल्या भगवंताजवळ सांगूया. त्याला काही व्हायचं नाही याची खात्री होतीच म्हणा, पण रात्री सांगूया म्हणून त्याने असा विचार केला. तो बेलीफ पण बरं म्हणाला. त्याचं काही नाही. त्याने रात्रीच्या वेळेला भगवंताला सांगितलं की असं असं गोष्ट झाली आहे आणि अत्यंत दुःख असेल, मला भिकार पण येऊ दे, माझं सगळं जाऊ दे, आई आहे तोपर्यंत घरचे जिन्नस बाहेर पडता कामा नये, एवढं त्यांनी करावं, आईसाठी मी म्हणतोय. अशा सगळ्या गोष्टी भगवंताला त्याने सांगितल्या. आणि सांगताना गोष्ट खरी अशी, हे सांगताना डोळ्यात पाणी आलं की बुवा.
असं कसं होणार? तेव्हा त्याच्या कानात ध्वनी असा ऐकू आला, म्हणाला की 3 मैलावर एक गाव आहे, तालुका गाव, त्या तालुका गावात जाऊन मारुतीचे दर्शन घेऊन ये असा आवाज आला. त्याला आवाज कसा आला हे काही त्याला कळायला मार्ग नाही. भ्रम म्हणा काही म्हणा, पण आवाज आला ही गोष्ट खरी. साधारण 3 मैलावर गाव ते होतं. त्याने काय सांगितलं, आधी जो ओढा लागेल तिथे आंघोळ कर आणि मारुतीला जाऊन ये हे सांगितलं. त्याचा संबंध काहीच नाही. तो म्हणाला हे संकट आलंय ते बाजूलाच ठेवलंय आणि सांगतोय काय करावं, पण पाहू म्हणाला. पहाटे लवकर उठला, ओढ्यावर गेला, आंघोळ केली आणि दिवस उजाडायच्या सुमाराला तो गावात गेला. दिवस उजाडताना दुकानं उघडायला लागली होती. तेव्हा एक जण गृहस्थ दुकान उघडताना त्याला याने पाहिलं. त्याने विचारलं, अरे तुझी वाट मी किती दिवस पाहतोय, तुझा पत्ता नाही अजून. तो म्हणाला काय पाहिजे? त्याला काय वाटलं देण्याघेण्याचं काही असेल, हा मागत असेल काहीतरी. तो म्हणाला मी मारुतीला जाऊन येतो, मग काय ते करा. जाऊन ये म्हणाला. हे ज्याने दुकान उघडलं सगळं केलं, त्याने काय केलं होतं तर ह्याच्या बापाने काशी यात्रेला जाताना काहीतरी ठेव याच्याजवळ आणून दिली होती, पण त्याचं लिखाण नाही बिखाण नाही, खर्च नेहमी चालू, बोचकं असं काही करून ठेवलं होतं. आणि त्याला सांगितलं, मुलाला तुम्ही द्या योग्य वेळ पाहून, मुलाच्या संसारात अडचण पडली आहे असं पाहून तुम्ही द्या केव्हा तरी. त्याने ठेवून दिलं होतं. नंतर तो परत आल्यावर सांगितलं, अशी अशी हकीकत आहे, तुझ्या बापाने हे ठेवलं होतं, आत काय आहे माहीत नाही, पण लिखाणही काही नाही, बाकी चिठ्ठी बिठ्ठी काही नाही. आता माझं वय झालंय, आता केव्हा काय होईल कुणास ठाऊक, आणि मीही आता काशीला जायचा विचार करतोय, तेव्हा तू हे घेऊन जा. त्याच्या मनात ते घर घोळत होतं. तो म्हणाला कागदपत्र असेल, काहीतरी असेल. तो म्हणाला 2 दिवसांनी मी येतो. तो म्हणाला तसं नको, तू आत्ता घेऊन जा, मी काढले हे घेऊन जा. मग त्याने ते घेतलं. घेतल्यानंतर थोडंसं जड वाटलं म्हणून ओढ्याच्या ठिकाणी आला आणि सोडून पाहिलं. आणि खरी आश्चर्याची गोष्ट अशी, जितकी लिलावाची किंमत होती ना जप्तीची, तेवढे पैसे त्यामध्ये होते. मी म्हणेन हे बोला फुलाला गाठ पडली असेल, हा चमत्कार म्हणून सांगतोय असं नाही बरं का, पण माझ्या म्हणण्याचा हेतू काय, आपण कुठेतरी विश्वास ठेवला तरी काम होण्यासारखं आहे. एक जिवंत माणसावर विश्वास ठेवला, त्याचं आईमुळे व्यसन सुटलं, मार्गाला लागला. एक भगवंतावर विश्वास ठेवला, ते होणार नाही असं आपण तरी का म्हणावं, नाही का? तेव्हा त्यांच्यातनं म्हणजे बोचक्यातनं तेवढं ते आलं, त्याच्या डोळ्यात खरं पाणी आलं. आणि ते आल्यानंतर त्याचे जप्तीचे पैसे होते ते भरले आणि घर मोकळं करून टाकलं. नंतर आईला त्याने सांगितलं, आईला मोठी धन्यता वाटली. मग आईला घेऊन तो पंढरपूरला जाऊन आला, पांडुरंगापाशी जाऊन आला. माझ्या म्हणण्याचा हेतू कोणता? हे अनुभव जगातले आपल्याला दिसत नाही असं नाही, आम्हाला तो हवासा वाटला पाहिजे खरा. आणि तो हवासा वाटायला आणि त्याच्याबद्दल निस्वार्थीपणाने प्रेम करायला पाहिजे. आणि हे प्रेम प्रपंचात करायची सुरुवात आपण करूया. माझी खात्री अशी की त्याच्यामध्ये सगळ्या दुःखाचे मूळ ह्याच्यामध्ये आहे. गरिबीमध्ये दुःख नाही हो, श्रीमंतीची हाव म्हणून गरिबीत दुःख आहे. आणि श्रीमंत लोक तरी किती सुखी आहेत मला सांगा. विद्वानांना दुःख नाही, विद्वान लोक समाधानी आहेत असं म्हणणं म्हणजे दाखवणार आहेत, असणारे मात्र थोडे आहेत हां. तेव्हा मला खरं असं वाटतं बरं का, भगवंतावर निष्ठा ठेवावी. थोडं का होईना आपण नेमाने करावं. त्याच्या अस्तित्वाची आपल्याला जाणीव उत्पन्न होईल इतकं करा आणि आपल्या कर्तव्याला चुकू नका. याच्याहून तिसरा परमार्थ करायला पाहिजे असं नाही मला वाटत. आपल्या कर्तव्याची जागृती ठेवा, त्यात भगवंताची स्मृती ठेवा की परमात्मा आपल्या मागे उभा राहील याची खात्री बाळगा. एवढं करा असं मला वाटतं बरं बाळ. आणि मी तुम्हाला सांगितले ते खरंच काहीतरी सांगितले. आणि मी हे ऐकलं होतं म्हणाल, आम्हाला माहीतच आहे म्हणाल. ही सगळी गोष्ट अगदी अक्षरशः खरी आहे आणि शंकाच नाही. हे प्रत्येक माणसाला माहिती असतं बरं का. पण एवढं जो करील ना तो प्रपंचात सुखी होईल. आपला प्रपंच आपण ज्याच्याकरता करतो त्याने साध्य व्हायला मार्ग असेल तर हाच मार्ग आहे. आज आम्ही प्रपंच ज्याच्याकरता करतो ते आम्हाला साधत नाही आहे. मी प्रपंचाकरता प्रपंच करत नाही, मी नोकरीकरता नोकरी करीत नाही, व्यापाऱ्याकरता व्यापार करत नाही. मी नोकरी करीन पगाराकरता, व्यापार करीन फायद्याकरता, प्रपंच करीन तो समाधानाकरता करतोय, हे मात्र कोणाच्या नाही लक्षात येत. आणि ज्याने प्रपंचात समाधान मिळवलं नाही त्याचा प्रपंच वाया गेला म्हणायला हरकत नाही. तेव्हा प्रपंचात समाधान मिळवण्याचा मार्ग एकच करा, ज्याच्या प्रपंचात राम आहे त्याला समाधान खास. ही वृत्ती ठेवा आणि आनंदाने राहा. खरं मोठ्या माणसापेक्षा धाकट्या माणसांनी समजायला पाहिजे. परवा एका गावी गेलो होतो. त्याचा देव अंगठ्या एवढा आहे आणि त्याचा कपडा आहे 3 दालने भरली आहेत इतका तो कपडा आहे तिथे घातलेला. तसा परमार्थ आहे सोपा, अवडंबर मात्र त्याचं वाढवलंय. परमार्थ हवा म्हणजे कोणता? मी करता ही भावना ठेवून करणं हा प्रपंच, आणि राम करता म्हणून करायचा प्रपंच तो परमार्थ. हा म्हणतो बाकी कशाला भानगडी हव्या त्या, पण भानगडीशिवाय नाही जुळत. तेव्हा थोडं काहीतरी कळेल, तेव्हा एवढं खरंच सगळ्यांनी करा हं. मला खरं वाटतं बाळ. आणखी काही शंका आहे का? सगळ्यांनी आनंदात राहा बरं बाळ. मला सांगताना खरंच संकोच वाटतो. संकोच का? जी गोष्ट त्यांना माहीतच आहे तीच मी सांगतो असं मला वाटतं. मी म्हणतो जन्माला येऊन कुठल्याच तरी आपण होऊन राहावं एवढं करा.
आणि ते तुम्ही केलंय हां, खरं हे जन्माला येऊन करायचं असेल. त्यांनी मला माझं म्हटलं म्हणजे माझं काम झालं असं वाटलं पाहिजे नाही का? काय तुम्हाला सांगू मी एकाची गोष्ट. परवा एकाने मला सांगितलं, एका बाईनं, आता नाव नाही पण तिचं मला फार चांगुलपणा वाटला. नवरा मोठा विलक्षण होता, व्यसनी होता, तिचं कधी पटायचं नाही. आणखी ती एकदा जाताना अंधाऱ्या जिन्यातून वर चालली होती आणि नवरा खाली होता. तिने घाबरून विचारलं, कोण आहे? त्याने मी आहे म्हटलं. माझं काम झालं म्हणाली. हां, याच्यात किती पावित्र्य आहे हो. ते मला मी आहे असं म्हणाले. काळोख होता, जिन्यामध्ये दिवा नव्हता, बाकी त्यांच्यात भाषण काहीच नाही. त्याने मला मी आहे म्हटलं, धीर दिला म्हणून तिला आनंद वाटला. म्हणाली, मला दुसरं काही नको. ही गोष्टसुद्धा ऐकायला पाहिजे नाही. एकदा भगवंताने ज्याला आपला म्हटला तो किती धन्य असेल नाही का? ते एकदा जन्माला येऊन करून घ्यावं आणि आनंदाने संसार करावा. येऊ आता, या हं बाळ या. प्रवचन 20, आशीर्वाद. हो, या हं बाळ, या बरं बाळ या. प्रत्येक मनुष्य दोन गोष्टी नेहमी करतो. आपण पाहतो बरं बाळ, त्या दोन गोष्टी कशा आहेत? अगदी एकमेकांच्या उलट आहेत. त्या दोन गोष्टी प्रपंचात झाल्या की द्वैत निर्माण होतं. या दोन गोष्टींशिवाय भागतच नाही कधी. परमात्म्याने सुद्धा अवतार घेतला, ती कारणं त्यांनी दोन सांगितली. एक सृष्टाचं रक्षण आणि दुष्टांचं निर्दालन. या दोन गोष्टी सांगितल्या. या दोन गोष्टी केल्याशिवाय गत्यंतच राहत नाही. तसं माणसं काय करतात? दोन गोष्टी नियमाने करतात. दोन गोष्टी कोणत्या? एक बंधन घालून घेतात आणि बंधनं टाळतात. बंधन दूर करणं, बंधन घालून घेणं, या दोन्ही गोष्टी एकदम करतो. आणि या दोन्ही गोष्टीसुद्धा स्वतःच्या आनंदाकरता करतो. आपण बंधन घालतानाही आपण कोणतं बंधन घालतो? प्रपंचामध्ये मला सगळं सुख मिळावं म्हणून मला समाजातून सुख कसं मिळेल हे प्रत्येक ठिकाणी खटपट करील. सर्व जग माझ्या सुखाकरता ही कल्पना करून त्यातून मी सुख कसं निर्माण करीन असा प्रयत्न करीन. अगदी घरातल्या घरात जर आपण पाहिलं, अगदी आईबापाच्या पोटी जन्माला आला, अत्यंत गोड चांगला मुलगा, सुरेख वागत होता. पण घरामध्ये पुष्कळ माणसं होती, भाऊबंद होते, बहिणी होत्या, पुष्कळ आजूबाजूची माणसं होती. त्याला काही खरं स्वातंत्र्य सुख मिळेना कधी. तेव्हा बापाला त्याने सांगितलं, ही मुलगी दुसऱ्या घरची आहे खरी, तिला काही इथे जुळत नाही खरं बुवा, तिचं काही पटत नाही असं दिसतं. आई आत्तापर्यंत बरी होती, पण तिला काय कुठे काय बोलावं हे कळत नाही. तेव्हा मी वेगळा राहतो म्हणाला. हे बंधन तोडलं. हे बंधन तोडलं कशासाठी? सुख मिळावं म्हणून. हे बंधन तोडल्याच आपण पाहतो. बंधन आपण घालून घेतो कशाकरता? बंधन घालून घेण्याचा हेतू की आपल्याला बंधन घातल्याशिवाय मनुष्याला गत्यंतरच नाही.
हे बंधन बाकीच्यांचं, आपल्याला नको म्हणून बंधन घालतो. माझ्यापुरता मी, माझ्यापुरता मी राहण्यासाठी ही बाकीची जी आईबापाची बंधनं आहेत तोडून टाकली सगळी. या सगळ्या गोष्टी करताना खरं आतून सुख किती निर्माण होतं हे पाहणं जरूर आहे खरं. आणि हा प्रश्न जर असेल तर बाकीच्या प्राण्यांपेक्षा मनुष्यालाच मोठा प्रश्न आहे खरा. बाकीच्या प्राण्यांना आपण बंधनं घालतो आणि मनुष्य आपण स्वतः बंधनं घालतो आणि बंधनं तोडतो कधी. अगदी मोठे पारमार्थिक लोक जरी झाले तरी बद्ध दशेतून मुक्त दशेत जाण्यासाठी बंधनं तोडतातच. म्हणजे प्रत्येक चांगला मनुष्यसुद्धा बंधनं तोडून पलीकडे जाण्याचा प्रयत्न करतो. बद्ध दशेत राहावं असं कोणालाच वाटत नाही. बद्ध याचा अर्थ मी बांधलेला, पराधीन, परस्वाधीन हे बंधनाचं लक्षण. तेव्हा प्रत्येक माणसाला मुक्त व्हावं असं वाटणं अत्यंत स्वाभाविक आहे खरं. दिसण्यात दोन्ही सारखं खरं, पण एकात मुक्त दशा येते, एकात स्वैर वर्तन येतं. मुक्त आणि स्वैर याच्यामध्ये थोडा फरक आहे. मुक्त दशेमध्ये आनंद आहे, स्वैर वर्तनामध्ये तात्पुरता आनंद आहे, शेवटी दुःखच आहे खरं. तेव्हा मनुष्य आपल्या बुद्धीने जे करतोय ते बुद्धीने करतो खरा, पण बुद्धी चांगलीशी उपयोगात आणता आली नाही कधी. कुठे काय वापरावे हे त्याला कळलं नाही. आज बंधन घालायचं असेल तर विकाराला बंधन घातलं पाहिजे. ज्या विकाराच्या अधीन मी झालोय त्या विकाराला, वाईट व्यसनाला, विषयाला आम्हाला बंधन घातलं पाहिजे. ते बंधन घालण्याकरता शास्त्राचे, धर्माचे सगळे जे नियम सांगितले आहेत ते आम्ही तोडून टाकतो. बंधन तोडतो धर्माचं, आणि शास्त्र पाळत असू ते स्वार्थाच्या हितासाठी असेल म्हणून पाळतो. आणि मला तर पुष्कळदा असं वाटतंय, प्राण्यांना बंधन घातल्यानंतर प्राण्यांना स्वतःशी विचारच करावा लागत नाही. तो म्हणतोय की माझं जे रक्षण करतील त्याला तर बंधन हवं असतं, असं नाही आहे. बंधन कोणालाच नको आहे, पण ते बंधन दुसऱ्यानं घातल्या कारणानं प्राण्याच्या ते हिताचं होतंय आणि आमचं बंधन आम्हीच घातलं असल्या कारणानं ते अनहिताचं होतंय. हे काय होतंय? एक बंधन घालणं आणि तोडणं या दोन्ही क्रिया कुठे काय करावं हे आम्हाला कळल्या नाहीत अजूनही. एक खरी गोष्ट अशी आहे, एका खेडेगावातला मनुष्य मोठा झाला आणि एकदा शहरात जायला निघाला. पुष्कळ दिवसांनी आलेला, त्याला लोकांशी भेटणं वगैरे काही काही संबंध नव्हता कधी. कोणाच्या समाचाराला कसं जावं, काय करावं हे काही माहीत नाही. तेव्हा एकाच गावामध्ये दोन गोष्टी घडल्या होत्या. समाचाराला ज्याच्या घरी जायचं तर दोन गोष्टी घडल्या होत्या. एकाला एक पुष्कळ वर्षांनी मुलगा झाला होता.
त्याला मुली होत्या बऱ्याचशा, म्हणजे मुलगा झाला ती आनंदाची बातमी म्हणून तो समाचाराला जाणार होता. दुसऱ्याकडे जाणार होता. त्याचे वडील नुकतेच वारले होते. तेव्हा दोघांकडे समाचाराला जायला निघाला. याला बिचाराला माहितीच नाही कसं काय करावं, कुठे काय बोलावं वगैरे. तो म्हणाला, मला काही यातलं माहिती नाही. तेव्हा त्याचा आजोबा घरी होता. त्याला त्याने दोन गोष्टी लिहून दिल्या, कुठे काय बोलावं आणि कुठे काय बोलावं हे लिहून दिल्यानंतर ज्याच्या घरी मुलगा झाला तिथे सांगायला सांगितलं, देवाची मोठी तुमच्यावर कृपा झाली बाळ, तुम्ही अत्यंत भाग्यवान आहात, असे प्रसंग नेहमी येऊ द्यात, अगदी देवाच्या कृपेने फार कल्याण होईल म्हणून त्यांनी सांगितलं. दुसऱ्या ठिकाणी लिहून दिलं, अगदी इलाज नाही, जगाची राहटीच अशी आहे, तुमच्यावर मोठा घात झाला आहे, मोठा तुमच्यावर विपत्ती प्रसंग आला, हे नुकसान असं आहे, कधी भरपाई करून देणार नाही, देव तुमचं सांत्वन करो, तुम्ही मनाला लावून घेऊ नका. असे दोन्ही कागद लिहून घेऊन आला. आणि लिहून आल्यानंतर ते कागदाचा घोटाळा झाला. जिथे मुलाचं होतं तिथे बापाचं आलं आणि बापाचं होतं तिथे मुलाचं आलं. आणि त्या मुलाच्या ठिकाणी गेल्यानंतर काय तुमच्यावर मोठा प्रसंग आला म्हणाला, देवानं असं वैऱ्यावर सुद्धा कधी आणू नये म्हणाला. तुम्ही आता विवेकानं सांभाळला, असे काही प्रसंग नेहमी येतील असं नाही, इथे धीर धरायला पाहिजे, देवाने कृपा करावी, असे प्रसंग पुन्हा न आणावे कधी. तेव्हा कागद पाहून गेला, ते वाचलं त्याने. दुसरा उरलेला कागद तोच होता, तो ह्याच्या उलट होता. झालं हे फार उत्तम झालं, देवाची मोठी कृपा तुमच्यावर आहे बघा, देवानं असं वाटतंय हे असे प्रसंग मला आणू द्या असं म्हणायला लागला. आता असं म्हटल्यानंतर त्याला काय म्हणता येईल? बुद्धीचा जो उपयोग काही म्हणतो तो असा चाललाय. बंधन कुठे घालावी हे आम्हाला कळत नाही, बंधनं कोणती तोडावी हे आम्हाला कळत नाही. आईबापाचं बंधन तोडून निराळ वागला, हे बंधन त्याने तोडलं, पण विषयावर बंधन घालावं म्हटलं तर घालता येत नाही कधी. म्हणून मनुष्याने बंधन घालायला शिकलंच पाहिजे. बंधनाशिवाय गत्यंतर नाही. प्रत्येक माणसाला बंधन असेलच. समाजात आला की बंधनं आली, आपल्याहून व्यतिरिक्त आलं की बंधन आलं. आपण पाहतोच ना, कुठे आपण एकटे असल्यानंतर कसे वागतो, तसा दुसरा कोणी आला की थोडं बंधन आलं. तेव्हा बंधन हे प्रत्येक मनुष्याला पाहिजे, पण बंधन हे कोणतं घालावं आणि कोणतं तोडावं हे पाहायला पाहिजे खरं. म्हणून बंधन तोडायचं असेल, जे माझ्या भगवंताच्या आड येतं ते बंधन तोडावं आणि जे भगवंताला मदत करील त्याला बंधन घालावं. या दोन गोष्टी याच्यामध्ये सगळा परमार्थ येईल. आपण जर असा विचार केला, आणि हे मनुष्याच्या हातात आहे खरं. बरं, गंमत काय झाली आहे, भगवंताने वर दिला, बुद्धी दिली खरी, पण माणसाने आपल्या बुद्धीने आम्ही याचा उपयोग आम्ही आमच्याच करू म्हटलं तर घोटाळा झाला, म्हणून हे बिघडत चाललंय. तेव्हा आपण खरं विचारानं असं करूया, मला जे साधायचं आहे त्याला बंधनं कोणती आड येतात आपण पाहूया.
आता आड जी येतील त्यांना बंधन खरोखर घाला आणि ज्याला मदत होईल ते ज्याच्या आड येईल त्याला बंधन घाला. एवढ्या दोन गोष्टी आपण करू शकतो. मी सांगतो खरं ना. आणि आपल्याला बंधन जर कोणाचं असेल तर अगदी आपलं आपणच शत्रू कोणाचा असू तर विकारांना आहो खरं. विकाराला बंधन घातल्याशिवाय मनुष्याला पुढे पाऊल टाकता येणार नाही कधी. विकारामध्ये सगळ्यात मोठा विकार असेल तर अभिमान अत्यंत वाईट आहे. अभिमान मनुष्याला जितका जवळचा वाटतो तितका दुसरा कोणता नाही. तुम्हाला ठाऊक असेल, सोवळ्या ओवळ्यामध्ये सगळ्याच गोष्टी काही खपत नाही कधी. सोवळ्यामध्ये सगळी व्यसनं काही खपत नाही. म्हणजे समजा एखाद्याला तंबाखू ओढायची असली तर ती सोवळ्यात चालत नसे, पण तपकीर सगळ्या ठिकाणी चालते. हां, तसं सगळ्या ठिकाणी चालणारं सोवळं कोणतं असेल तर अभिमान आहे, जो सगळ्या ठिकाणी चालत असतो. सोवळ्यात असो, ओवळ्यात असो, कोणत्याही असो, गरीब असो, श्रीमंत असो, विद्वान, अडाणी, कोणताही असो, तो अभिमान त्याच्याजवळ राहायचाच राहायचा. तो अत्यंत घातूक आहे आणि ते आपण बंधन तोडल्याशिवाय खरंच होणार नाही. म्हणून ती बंधनं तोडायला एकच उपाय. तेव्हा तोडायचा मार्ग प्रत्येक ठिकाणी निराळा आहे आणि त्या सगळ्या जोडायला उपाय असेल तर भगवंताचं स्मरण हाच आहे खरा, दुसऱ्या ह्याच्याशिवाय कोणता नाही. तोडायला जो मार्ग तोच जोडायला मार्ग आहे. म्हणून भगवंताच्या स्मरणात आपण राहा. आपल्याला मार्गदर्शन भगवंतच करील यात शंका नाही. आणि जेथे भगवंतासारखा मार्गदर्शक झाला तिथे कल्याण मागोमाग आलंच आलं. बरं बाळ, असं सर्वांनी करा. आपलं कल्याण करून घ्या. हं, या. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.